हैदराबादचं गॅजेट लागू झाल्याच्या नंतर द्यायला सुरुवात झाली प्रमाणपत्र आज प्रत्येक जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांनी वितरित केलेत प्रमाणपत्र पण मला ते उद्या बघायचे कसे केले कशा माध्यमातून केले काय केलं मी बघितल्या बोलत नाही मी त्यांनी चुकलेलं जरी असलं त्यांनी समितीचे अगोदर शोधलेल्या नोंदी शिंदे समितीनं त्या आधारे दिले असले तरी मी बरोबर करणारे आणि गॅजेट लागू केलं त्या आधारे केलेलं असलं तरी हे मी पुढचं बरोबर करणार आहे कारण याच्यावर मी परवा बोलणारे करायचंही काय त्यामुळे उद्या त्याला मी जिल्ह्यात ज्यांना ज्यांना प्रमाणपत्र दिले त्यांनी अंतरवाली लिहावं असं मी त्यांना विनंती करून सांगितलेलं आहे कारण फोन केले असते पण आम्हाला ना माहित नाहीये कोणाकोणाला दिले म्हणून मीडियाच्या आपल्या भावाच्या या बांधवाच्या माध्यमातूनच मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या मराठा बांधवांना ज्यांना ज्यांना कोणी प्रमाणपत्र दिलेत त्यांनी उद्या एक वाजेपर्यंत दोन वाजेपर्यंत अंतरवाली लिहावं तीन बाजू द्या पण यावं आपण त्याच्यावरती मी त्यांचीच चर्चा करतो कसं दिलंय काय केलंय आणि मग पुढचं मी सगळं बरोबर करतो फक्त गैरसमज पसरून देऊ नका कुणी पसरून घेऊ नका